नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. बीडमध्ये अखेर पवारांनी डाव टाकला, पंकजा मुंडेंसह होणार धनंजय मुंडेंचाही करेक्ट कार्यक्रम. येत्या निवडणुकीत भाजपला जड जाणार बीडमध्ये पवार. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या प्रीतम मुंडे सलग दोन वेळा खासदार राहिल्या. त्यात राष्ट्रवादी पक्ष भाजपात विलीन झाल्यानंतर विधानसभेची जागा धनंजय मुंडेंना देऊन लोकसभेची जागाही पंकजांना घोषित करताच पवारांनी दाखवली पवार नीती. पवारांनी त्यांच्या तोडीस उमेदवार देऊन मोठी खेळी बीडच्या लोकसभेच्या जागेसाठी खेळली. सत्ताधाऱ्यांची नाराजी, आरक्षणामुळे मराठा समाजामध्ये नाराजी, त्याचाच लाभ घेत व जिल्हाभरात स्वतंत्र ओळख असणाऱ्या शिवसंग्रामच्या ज्योती विनायक मेटे यांना उमेदवारी घोषित केली आणि बीडची लोकसभेची निवडणूक ही एक हाती असणारी आता पवारांनी अटीतटीची करून टाकली. ज्योती मेटे यांचा लवकरच शरद पवार गटात पक्षप्रवेश होणार असे देखील पवारांनी संकेत दिले. त्यामुळेच पवारांच्या या खेळीमुळे धनंजय मुंडेंचे देखील टेन्शन वाढले. पंकजा मुंडे यांना जिंकून आणण्याचं काम धनंजय मुंडेंकडे होते, पण पवारांनी दोघांचाही करेक्ट कार्यक्रम लोकसभा विधानसभा निवडणुकीला बबन गीते व ज्योती मेटे यांना उमेदवारी देऊन केला, हे मात्र पवारांच्या खेळीतनं स्पष्ट झालं हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पवारांची ही नीती भाजपची चांगली डोकेदुखी वाढवणारी ठरेल की नाही व बबन गीते ज्योती मेटे यांना निवडून आणून बीडमध्ये शरद पवाराचं हे दाखवून देण्यात भाजपला व अजित पवार गटाला पवार यशस्वी होतील की नाही, कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.